नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, EDUCARE CLASSES घेऊन आला आहे TET परीक्षा 2024 करिता एक फास्ट ट्रॅक बॅच. ही फास्ट ट्रॅक बॅच कोणासाठी, तर त्या शिक्षकांसाठी की ज्यांना म्हटलं जातं की शिक्षक हा देशाचा कणा असतो आणि या कणाला तयार करण्यासाठी EDUCARE CLASSES ही बॅच घेऊन आलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, 2024मध्ये ही TET परीक्षा जी होते आहेत, या TET परीक्षेच्या तयारीसाठी, परिपूर्ण तयारीसाठी आपण आमच्याशी जोडू शकता. आपण आमच्यासोबत जोडल्यामुळे आपल्याला एक परिपूर्ण आणि योग्य मार्गदर्शकाकडून, अनुभवी मार्गदर्शकाकडून अध्यापनाची एक सवलत उपलब्ध होणार आहे. या दरम्यान आपण काय शिकू शकता, तर या दरम्यान आपल्याला पूर्ण अभ्यासक्रम पेपर 1चा आणि पेपर 2चा दोन्ही शिकवल्या जाणार आहेत. दुपारी 3 ते संध्याकाळी 7पर्यंत आपल्यासाठी ही बॅच राहणार आहे. ही बॅच आपल्याला ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही मोडमध्ये राहणार आहे. सोबतच तुम्हाला या झालेल्या लेक्चर्सचे रेकॉर्डिंग्स मिळणार आहे. सोबत तुम्हाला योग्य आणि अनुभवी मार्गदर्शकाकडून तयार करण्यात आलेले नोट्स प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. घटकानुसार टेस्ट मिळणार आहेत. पूर्ण सिलेबसवर तुम्हाला परीक्षा देण्यात येणार आहे. ती सराव परीक्षा राहणार आहेत. अशा एकूण 10 सराव परीक्षा तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. सोबतच तुम्हाला इंडिव्हिज्युअली तुमच्यावर लक्ष देण्यासाठी मेंटॉरशिप तयार करण्यात येणार आहेत की जेणेकरून तुम्ही तुमच्या अभ्यासात चांगल्या पद्धतीची प्रगती करावी आणि तुमचा रिझल्ट येण्यासाठी तुम्हाला एक मदत मिळावी. विद्यार्थी मित्रांनो, ही जी बॅच आहे ही बॅच विशेषतः विद्यार्थ्यांच्या आग्रहाखातीर आम्ही घेऊन आलेलो आहोत आणि विद्यार्थ्यांना एकच सांगू इच्छितो की त्यांनी आमच्या EDUCARE CLASSESची जी क्लास KG to PGच्या शिक्षकांना तयार करते अशा क्लासशी जोडून आपण नक्कीच आपलं भविष्य उज्ज्वल करू शकता. तर यासाठी तुम्हाला करायचं काय आहे, तर प्ले स्टोअरवर जायचं आणि EDUCARE CLASSES नावाचं अप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं. आपण हे डाउनलोड केल्यानंतर आमचा कोर्स तिथे तुम्हाला अवेलेबल राहणार आहेत. सोबतच ज्यांना ऑनलाईन किंवा ऑफलाईन बॅच करायची असेल आणि अधिक माहिती जर घ्यायची असेल तर या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करू शकता. त्यावर व्हॉट्सअप मेसेज किंवा आपण कॉलसुद्धा करून आमच्याशी संपर्क साधू शकता. तर मित्रांनो, नक्कीच आपल्या भविष्याची तयारी करण्यासाठी EDUCARE CLASSESशी जुडा आणि आपलं उज्ज्वल भविष्य निर्माण करा.